साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. त्यामुळे सक्षम उमेदवार देत राष्ट्रवादी अजित पवार गट राहुरीमध्ये आपला उमेदवार देणार आहेत. मात्र उमेदवार कोण हे ऐनवेळी समजणार आहे, असे खासदार सुनील तटकरे यांनी राहुरी इथे कार्यकर्त्यांना भेट दिली असता पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांचा अठरा जून रोजी जिल्हा दौरा सुरू होता. या दरम्यान त्यांनी संध्याकाळी नगरहून शिर्डीकडे जात असताना राहुरी येथील उद्योजक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील भट्टड यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली आहे. याप्रसंगी राहुरी विधानसभा मतदारसंघाबाबत प्रमुख पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली आहे. खासदार तटकरे यांनी जिल्ह्यामध्ये सहा जागा लढवण्याचा निर्धार केला आहे असं म्हटलंय. राहुरीमध्ये देखील राष्ट्रवादी सक्षम उमेदवार देणार असल्याचं सूचक वक्तव्य त्यांनी यावेळी केलंय. मात्र राहुरी मतदारसंघासाठी उमेदवार कोण हे ऐनवेळी समजणार आहे. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह माझी भेट घेतल्याचा खुलासा तटकरे यांनी केलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील भट्टड तटकरे यांच्याशी चर्चा करताना म्हणालेत की राहुरी मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद अस्तित्वात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार सुजय विखे यांना राहुरी तालुक्यामधनं बारा हजार मतांचा लीड मिळालाय. त्यामुळे राहुरी मतदारसंघात राष्ट्रवादीचाच उमेदवार द्या अशी मागणी सुनील भट्टड यांनी केली आहे. अजित कदम यांनी अहमदनगर जिल्ह्यामधील सहा मतदारसंघामधील जागेवरती विधानसभा निवडणुकीची तयारी करण्यासंदर्भात खासदार तटकरे यांच्याशी चर्चा केली आहे. याप्रसंगी प्रांतिक सदस्य अजित कदम, राहुरी तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे, जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे, प्रदेश सचिव कपिल पवार, श्रीगोंदा कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, अनिल भट्टड, संदीप भट्टड, अनिल भट्टड, प्रदीप भट्टड, विजय भट्टड, कैलास भट्टड, सुनील देशपांडे, अभय कालिया तसेच महेंद्र मुत्था, निलेश शिरसाट आदी या ठिकाणी उपस्थित होते.
तशाच पद्धतीने कदाचित याला आम्ही बसू आणि या विषयाच्या बाबतीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी बोलू.
नुकतेच माजी आमदार आहेत भाजपचे शिवाजी कर्डिले साहेब, ते देखील अजितदादांना भेटले. त्या संदर्भात काही
माझी आणि कर्डिले साहेबांची पण आज भेट झाली. सकाळी मी ज्या ठिकाणी थांबलो होतो अरुण काका जगतापांच्याकडे, तिथे कर्डिले साहेब आले, ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आहेत. त्यांनी माझं आज त्या ठिकाणी स्वागत केलं.
उमेदवारीबाबत त्यांची चर्चा झाली.
आमची जुनी मैत्री आहे. नव्याण्णव सालामध्ये ते आमदार होते, त्यावेळेला मी राज्यमंत्री होतो. त्यावेळेपासून माझा आणि शिवाजीराव कर्डिले यांची एक मैत्री आहे. त्या मैत्रीच्या नात्याने आज मी आल्यानंतर कदाचित ते मला भेटले असतील, शुभेच्छा द्यायला, अभिनंदन करायला, लक्ष्मी निवडून आले.
आज आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा नगर येथे होता. आम्ही स्वतःही नगरला गेलो होतो आणि श्रीरामपूरला जाताना राहुरी मतदारसंघासाठी त्यांनी धावती भेट आपल्या राहुरी येथील दुकानामध्ये दिलेली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार यापूर्वी निवडून आलेले आहेत आणि आपल्याला महायुतीला सुजय विखेंना राहुरी मतदारसंघामध्ये बारा हजार मताचा लीड पण भेटलेला आहे. आणि राहुरी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे का राहुरीमधून राष्ट्रवादीचाच उमेदवार द्या आपण. या संदर्भामध्ये आम्ही तटकरे साहेबांशी बोललेलो आहोत. आता जो काही निर्णय घेतील ते वरची कार्यकारिणी घेईल, पण आमची इच्छा आहे का राहुरी राष्ट्रवादीची सीट आहे ती राहुरीलाच राहावं.
राष्ट्रवादीकडून कोणाला उमेदवारी द्यावा असं वाटतं?
अजून काही नक्की झालेलं नाही आहे, पण जे काही उमेदवार असतील ते स्ट्रॉंग उमेदवार असतील एकदम.
राहुरी तालुक्या राहुरी तालुक्यातील डॉक्टर तनपुरे कारखान्याबाबत काही चर्चा झाली का? तुम्ही काही विषय मांडलाय?
राहुरी तनपुरे सहकारी साखर कारखान्याबाबत राहुरी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी आणि अजित पाटील कदम हे दादांना भेटणार आहोत आणि राहुरी कारखान्याचा जो काही भाडेतत्वावर देण्याचा विषय आहे तो सध्या थांबवून तो कारखाना परत ऊर्जित अवस्थेत कसा आणता येईल या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करणार आहोत.
आधी रुपालताई चाकणकर आणि तटकरे साहेब या ठिकाणी भेटले, तुमची त्यांच्याबरोबर काय चर्चा झाली, कोणत्या विषयावर चर्चा झाली?
आज राष्ट्रवादी काँग्रेसचा अहमदनगर जिल्ह्याचा चार विधानसभा मतदारसंघामधला मेळावा आहे आज आणि उद्या. त्यात पहिला नगरमध्ये झाला, श्रीरामपूरमध्ये संध्याकाळी जाता जाता ते राहुरी येथे आमचे सहकारी आणि राहुरी शहराचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सुनील शेठ भट्टड यांच्या इथं त्यांनी थांबले आणि या संदर्भामध्ये जी काय त्यांना पूर्ण नगर जिल्ह्याच्या बाबतीत जी काही चर्चा करायची होती, तर त्यांना जे ती पत्रकार परिषद नगरमध्ये त्यांची झालेली आहे आणि जे त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेले जे मतदारसंघ जे आहेत एकोणीस मध्ये, त्यात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये प्रामुख्याने अकोला आहे, कोपरगाव आहे, राहुरी आहे, कर्जत जामखेड आहे, पारनेर आहे, नगर शहर आहे. तर या सहाही विधानसभा मतदारसंघ आपल्याला निवडणुकीला सामोरं जायच्या संदर्भात आपण तयारी केली पाहिजे, अशा स्वरूपात आमची चर्चा झालेली आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.